नमस्कार, जागर ऑनलाईनमध्ये या आठवड्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणवरती आपण चर्चा करणार आहोत. याचं कारण असं की गेल्या आठवड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं, त्या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईला पोहोचण्यापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की मराठा समाजाला OBCमधून आरक्षण देणार नाही. आणि मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती की आम्हाला OBCमधूनच आरक्षण दिलं जावं, कारण त्यांनाही कळून चुकलं होतं की थेट आरक्षण मराठा समाजाला मिळू शकत नाही, कारण 50% मर्यादा आहे आणि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाज मागास आहे हे सिद्ध करता येत नाही. इम्पेरिकल डाटा जो तयार करायला पाहिजे तो राज्य शासनाने अजून तयार केलेला नाही. त्यामुळे ह्या सर्व राज्य शासनाच्या अपयशाच्या पार्श्वभूमीवर हे जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा हायकोर्टाने पण त्याच्यात दखल घेतली आणि सांगितलं की मुंबईतील कायदा सुव्यवस्था धोक्यात येऊ शकते, त्यामुळं यावरती तोडगा काढा. आणि हा तोडगा जो काही निघाला, जे म्हणत होते की आम्ही OBCमधनं आरक्षण देणार नाही, त्यांनीच पुन्हा पळवाटा शोधल्या की कुणबी कुठं कुठं देता येऊ शकतं. आणि मनोज जरांगे यांनी त्यांना पर्याय दिला की हैदराबादचं गॅजेट आणि साताऱ्याच्या गॅजेटमध्ये कुणबी जातीचा उल्लेख आहे, त्या जातीच्या आधारे आम्हाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. आणि मराठवाडा आणि साताऱ्याच्या गॅजेट म्हणजे सातारा परिसरामध्ये हा तेवढा प्रश्न संपला. उर्वरित महाराष्ट्रामध्ये मराठ्यांनी काय करायचं याचं उत्तर अजून मिळत नाही. आणि या गॅजेटमध्ये खरं तर फक्त जातीचा, समाजाचा उल्लेख आहे. त्यावेळच्या पीक पद्धती, शेती, संस्कृती, भाषा या सर्व गॅजेटमध्ये उल्लेख आहेत. ते काही जनगणना नव्हे आणि ज्याच्यामध्ये लोकांची नावं नाही आहेत किंवा कुठल्या गावामध्ये किती जातीचे लोक आहेत याचा काही उल्लेख नाही आहे. त्यामुळं या आधारे 4-5 पिढ्या अगोदर जे गॅजेट झालेलं आहे त्याच्या आधारे कुणबी म्हणून शोध घेणं हे महाकठीण काम आहे. आणि मला वाटतं त्याच्यामध्ये लोकांना पुन्हा गुंतवलेलं आहे. आणि आरक्षण OBCमधनं देणार नाही म्हटले, पण पुन्हा कुणबी प्रमाणपत्राचा आधार घेण्यात आला. आणि मला वाटतं की हे दोन्ही बाजूनं एकीकडं मनोज जरांगे पाटील यांचा भाबडेपणा दिसतो आणि दुसरीकडं सरकारचा दांभिकपणा दिसतो. या दोघांचा विजय झाला असा साजरा करण्यात येत आहे. खरं तर ह्या दोघांनी मिळून समाजालाच फसवलं आहे का याचा विचार आपण करायला पाहिजे, कारण ह्या सर्व कोंडीमध्ये मराठा समाज सापडलेला आहे. आणि ती मराठा समाजाच्या ज्या इतर मागण्या आहेत किंवा मराठा समाजाच्या इतर ज्या समस्या आहेत त्याच्यावर चर्चा न करता केवळ आरक्षण एके आरक्षण हा विषय लावून धरण्यात आला, तेच मोठं अपयश आहे का याची देखील चर्चा आपण ह्या आठवड्यात केलेली आहे. आपल्याला हा जागर ऑनलाईनचा लेख कसा वाटला, आपल्या प्रतिक्रिया, आपली मतं जरूर आपल्याला कळवाव्यात. धन्यवाद.